नमस्कार फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी NayanaGopale स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आज आहे शनिवार आणि संकष्टीसुद्धा आहे. त्या निमित्ताने म्हटलं जरा काहीतरी स्पेशल बनवूया. आता इथे मी पनीरची बिर्याणी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी तांदूळ असे उकडून म्हणजे भात अर्धवट शिजून घेतलेला आहे. आणि आता इथे ते तेलामध्ये मी सर्वात प्रथम कांदा असा फ्राय करून घेते आणि कांदा आपला फ्राय होईपर्यंत इकडे मी पनीरचेसुद्धा असे काप करून घेते. पनीरसुद्धा आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, आपलं पनीर हे छान टेस्टी लागतं. आणि आता आपला इथे कांदासुद्धा फ्राय झालेला आहे. त्याच्यातच मी लगेच पनीर फ्राय करून घेते. तुम्ही पनीरला मसाला लावूनसुद्धा फ्राय करू शकता, पण मी असंच पनीर फ्राय करून घेतलं. त्याच तेलामध्ये आता मी तेजपत्ता टाकला आणि कांदा टाकून पुन्हा छान असं परतून घेतलं. आणि आता इथे मी कांदा परतल्यानंतर त्याच्यात थोडंसं तूप टाकायचं, त्याने आपल्या बिर्याणीला अजून छान चव येते. आणि पुन्हा छान मिक्स केलं. त्यानंतर मग त्याच्यामध्ये मी थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि आपला कांदा पुन्हा छान असा परतून घेतला. अधूनमधून मुलांना असं काहीतरी बनवून देत जायचं, त्यांनाहीसुद्धा छान वाटतं. बाहेरचं खाण्यापेक्षा घरातच असं काहीतरी बनवून द्या. आणि आता त्याच्यामध्ये मी थोडंसं टोमॅटोची प्युरी टाकली आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर मग आपले सर्व घरगुती मसाले टाकले, बिर्याणी मसाला टाकला आणि पुन्हा असं अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यामध्येच आता मी दही ॲड करणार आहे. माझ्याकडे घरी लावलेलं दही नव्हतं, त्यामुळं मी बाहेरूनच आणलं. आणि आता ते दहीसुद्धा आपण अगदी तेल सुटेपर्यंत पुन्हा हा मसाला छान असा परतून घ्यायचा. आणि आता मसाला परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी पनीर टाकले आणि पनीरसुद्धा छान असं मिक्स करून घेतलं. पाहू शकता मस्त अशी ग्रेव्ही सुटलेली आहे आणि तरीसुद्धा छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. त्याच्यानंतर मग हा मी शिजवलेला भात वरून टाकला आणि त्याच्यानंतर आपण जो कांदा फ्राय करून घेतला तो टाकला आणि असं कलथ्याने त्याला छान असं हलवून घ्यायचं, जेणेकरून पूर्ण आतमध्ये आपला मसाला भाताला लागला पाहिजे आणि छान असा स्मेलसुद्धा येतो. त्यामुळे आता मी झाकण ठेवून देते आणि 15-20 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता मस्त आपली पनीर बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी मोकळी सुटसुटीत जशी बाजारात मिळते तशीच, आणि सुगंधसुद्धा खूप छान सुटला होता आणि खायलासुद्धा खूप टेस्टी झालेली होती. सर्वप्रथम मी मुलीला दिला, तिलासुद्धा खूप आवडलं. तर तुम्हाला कसा वाटला ही माझी साधी सिंपल बिर्याणीची रेसिपी नक्की सांगा.